नमस्कार, मी शिवशंकर तिरगुळे. आपण गावदर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुळजापूर तालुक्यातील शहापूर येथे आज आलो आलेलो आहोत आणि जनतेच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे, तर जनतेतील जनतेच्या मनातील खासदार कोण याबद्दल आपण नागरिकांशी चर्चा करणार आहोत या ठिकाणी. नमस्कार मामा, आपलं नाव?
नमस्कार. भास्कर बाबुराव सुरवशी, शहापूर.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे.
होय, चालू आहे.
महायुतीकडनं अर्चना पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे, तर आपल्याला कोण खासदार हवा वाटतं?
हा. हां. आप आपला ओम ओम दादा.
कशासाठी ओमदादा?
कसं की म्हणजे अं, पक्षश्रेष्ठीचा खास म्हणजे पक्ष बदल न बदल बदलणारा मनुष्य आहे काय.
हां हां
आणि काम अगदी ज- साध्या जनते जनतेबरोबर त्यांचं हे आहे.
हां
मुलाखती म्हणजे संबंध, चर्चा, कुणी कोणत्याही कामं, अडीअडचणी, गोरगरीब जनता हे सगळ्याशीच त्यांचा संपर्क चांगला आहे.
पंतप्रधान म्हणून कोण पाहिजे तुम्हाला? पंतप्रधान म्हणून कोण पाहिजे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
अं, राहुल गांधी.
राहुल गांधी.
नरेंद्र मोदी काय सगळे ईडी लावायचं आणि जे लुटारू लोक संकट घेऊन घ्या- घ्यायचं त्यांच्याकडे.
हां हां
नाही नाही, एवढा घोटाळा झाला तेवढा घोटाळा झाला म्हणून सांगायचं सांगायचं लगेच चार दिवसात त्यांच्या पक्षात गेलं, संपलं.
हां
ईडी, ती ईडी संपली आणि त्याचं हे संपलं.
मग विरोधक ओमराजेवर टीका करतात की तो फोनवालाच खासदार आहे.
कसला फोनवाला?
फोन फोन फक्त फोन उचलून विरोधक त्यांच्यावर टीका करतात.
कोण म्हण कोण म्हणते फोनवाला? नाही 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 नाही.
हां
आम्ही विरोधक, आम्ही राष्ट्रवादीचे आहे.
हां हां हां
शरद पवारच्या गटाचे आम्ही आम्ही विरोधकच होतो, पण एखाद्याला उगा अन्याय बोलायचं नाही आपण.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विजय पवार.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे. महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर, तर जनतेच्या मनातील खासदार जाणण्यासाठी आम्ही गावदर्शन न्यूज चॅनलच्या वतीने प्रतिक्रिया घेतो. तर तुम्हाला कोण असा वाटतं खासदार?
ओमराजे निंबाळकर.
का ओमराजे निंबाळकरच का?
ओमराजे निंबाळकर मुळात म्हणजे निष्ठावान माणूस आहे, पक्ष वगैरे बदलणार नाही.
हां हां
ज्यांनी मोठं केलं ठाकरेंनी त्यासोबत इमानदारीने राहिले.
हां हां
दुसरी गोष्ट, सर्वसामान्य माणसाने कधी रात्री बारा एकला काही काम असलं, एक फोन केला की दुसऱ्या मिनिटाला त्यांनी त्याला प्रतिसाद देतात, कामं करतात.
हां हां हां
माझा स्वतःचा अनुभव, लॉकडाऊनमध्ये माझा मित्र ॲडमिट होतो स्व तुळजापूरला, त्याची ऑक्सिजन लेवल साठ बासष्टला आली होती.
हं. हां
मला फोन आला त्यांचा मित्राचा की बाबा मला इथून हलवलं तर वाचता नाही तर मी मरतो, काय करायचं, इथून हलवा खाजगीत नाही काय तर करा.
हां
मी पहाटे तीनला ओमराजेला फोन केला की असं असं मित्र ॲडमिट आहे आणि त्याला ऑक्सिजनची गरज आहे.
बेड सगळे फुल, उस्मानाबादचं म्हणजे धाराशिवचं सरकारी हॉस्पिटलचं फुल होते ऑक्सिजनचं सगळं. ओमराजेंनी पहाटे तीन वाजता त्यांच्या कोविड सेंटरला बेड अवेलेबल करून दिलं, ऑक्सिजन अवेलेबल करून दिलं, ॲम्ब्युलन्स पाठवून तुळजापूरहून पेशंट घेऊन ॲडमिट करेस तोपर्यंत सकाळी सहापर्यंत थांबून ओके केलं. ते आज जिवंत आहे माणूस.
म्हणजे फोनवर तुमचं काम झालेलं आहे.
असे किती तर काम आहेत, एक पण नाही, असे दोन चार कामं, असं माझे वैयक्तिक दोन चार कामं सांगितलेले लांबून.
हां,
एक कॅन्सर पेशंट होता, त्याला खर्च म्हणजे त्यांची संपली होती ताकद खर्च करायची. ओमराजेंनी एक पत्र दिलं आणि निधी मिळवून दिला त्याला. ते पेशंट आता नाहीत, दगावलं, पण त्यांनी
मग विरोधक त्यांच्यावर टीका करतात की त्यांनी काम केलेलं नाही ते
विरोधकच नाही, जनता सोबत आहे फक्त त्यांच्या.
असं आहे.
नेते तिकडं असतील टीका करणारे, पण सर्वसामान्य ऐंशी नव्वद टक्के पब्लिक ओमराजेसोबत, भलं दबावाखाली असतील किंवा कसं असेल, पण नव्वद टक्के पब्लिक त्यासोबत.
हां हां आपण अशा आपण या ठिकाणी जनतेच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. कसल्याही कोणत्याही पक्षाचा प्रचार किंवा प्रसार करत नाहीत आपण आता या ठिकाणी.
दादा कदम.
पण सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर, तर तुम्हाला जनतेतील खासदार कोण असा वाटतं?
ओमराजे.
का ओमराजेच कशासाठी?
नाही, सर्वसामान्यांसाठी झटणार नेता आहे.
हां,
हं, त्यामुळे
त्यांनी काम केलं नाही असं विरोधकांच्या टीका आहे त्यांच्यावर.
कामाचं काय तेवढं माहीत नाही, पण जे आहे आपल्याला गरज असली काय मदत, आम्ही ड्रायव्हर माणूस आहे, त्यामध्ये मला प्रसंग पडला, मला पण अनुभव आला दोन तीनदा, त्यांनी मला मदत केली.
हां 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 काय तुम्हाला काय मदत केली तसं?
तर बाकीचं नाही म्हणजे माझी गाडी विषय झाला होता विषय, त्यासाठी मदत केली.
पण त्यांना टामीवाला खासदार म्हणून त्यांच्यावर विरोधक टीका करत आहेत.
नाही, जी त्यांनी मदत केली ती बोलायला काय हरकत आहे, बरोबर ना?
हां,
असं आहे.
म्हणजे तुमच्या मनातील खासदार ओमराजे.
ओमराजे.
तुम्हाला काय वाटतं?
ओमराजे.
ओमराजे. इथलं सध्या लोकसभा निवडणूक चालू आहे.
हां.
ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील उभा टाकले, तर तुम्हाला कोण खासदार व्हावं वाटतं?
आता ते काय आपण परमेश्वर मर्जी असं त्यांनी जेव्हा लिंबा तुम्ही बोलले पा
नाही, तुम्हाला कोण वाटतं? कोण काय कोण कोण का कशासाठी निंबाळकर म्हणता?
लिंबाकर. ते आपल्याला तेवढं बारीक बारीक आलं जमत पाय का नाही?
असं गाव
इमामभाऊ पटेल, शहापूर.
गाव कोणतं आहे? सध्या लोकसभाची निवडणूक चालू आहे.
हां
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आहेत आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे, तर तुम्हाला कोण खासदार व्हावं वाटतं?
हां मला ओमराजे निंबाळकर खासदार व्हायला पाहिजे साहेब. पर परत
का कशासाठी ओमराजेच?
चांगला माणूस आहे, सज्जन माणूस आहे आणि प्रामाणिकपणानं काम करणारा माणूस आहे ओमराजे.
मग राणादादा आमदार होते, त्यांनी काय काम केलेलं नाही का?
मला काय माहीत नाही, त्यांचं काम मला योग्य वाटलेलं नाही.
हा, ओमराजेने काय काम केलेलं आहे?
ओमराजेनं तो गरिबाचा कैवारी आहे.
हा,
हा, काय पण करू शकते ओमराजे निंबाळकर गरिबासाठी, जनतेसाठी कुठं पण भेटू शकते, काय पण करू शकते ती माणूस
ठीक.
आपलं नाव?
अ, प्रवीण मल्लीनाथ बिराजदार.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे.
हां
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर.
हां
तर जनतेतील मनाचे खासदार कोण यासाठी आम्ही प्रतिक्रिया घेत आहोत. तो- तर तुम्हाला कोण धाराशिवचा खासदार कसा असा वाटतो?
हां. धाराशिवचे खासदार कसं आहे माहिती आहे का? आता ओमराजेची क्रेज चालू आहे.
हम्म.
जे आता ओमराजेचे सध्याचे चालू आहे क्रेज, आता न्यू जनरेशनमध्ये म्हणा, सोशल मीडिया म्हणा, किंवा जे पोरं आहेत, जे क्रेज आहे खेडेगावमध्ये, आता जेवढे पण तुम्ही कुठं पण जावा, ओमराजेशिवाय खेडेगावमध्ये मतदान पडणारच नाही.
हां. हां.
फक्त ओमराजे. कारण का माहिती आहे का सर, माझं वैयक्तिक सांगतो. एक काय झालं, लोहाला एक कार्यक्रम होता, मी नाव घेत नाही कुठल्या विषयाचं, समोरच्या पक्षाचा कार्यक्रम होता, आमच्या गावचा एक विषय होता, स्मशानभूमीचा विषय.
हां.
आम्ही त्या आमदारकडे, चालू आमदार साहेबाकडे आम्ही गेलो. गेल्यानंतर लोहगावच्या पुढं एक किलोमीटर मी जाऊन थांबलो होतो.
हां.
आमच्या गावाचा असा असा विषय आहे आणि एवढे व्हिडिओ बघा तुम्ही. मी गावातून स्मशानभूमी मयत जे गेली त्या मयतीचे व्हिडिओ काढून आणलो मी, फक्त एक व्हिडिओ बघा म्हणून.
हां.
उन्हामध्ये अर्धा तास उभारलो होतो मी, लोहगावच्या पुढे एक किलोमीटर उन्हामध्ये अर्धा तास उभारलो होतो.
हां.
द राणा साहेबांनी गाडी थांबवले, थांबून फक्त व्हिडिओ बघायला त्यांना एक मिनिट वेळ भेटला नाही. व्हिडिओ बघायला आम्ही तीन तास त्याच्यासाठी उन्हामध्ये थांबलो.
वेळ.
फक्त एक तास एक दोन मिनिटं फक्त ना व्हिडिओ बघायला साहेब, फक्त व्हिडिओ बघा, मी काढून आणलो, तुम्ही फक्त बघा म्हणून उभा राहतो, तरी पण ते व्हिडिओ बघायला वेळ नाही.
हां.
मग ओमदादा का वाईट सांगा. आता ओमदादाकडे माझे एक दोन तीन कामं होते वैयक्तिक, ते आपले कामं झाले, त्याच्यामुळं आमचं स्पष्ट कौल ओमदादाला.
तुमचं काय मत आहे?
ओम दादाच.
का ओमदादा कशासाठी?
ओम दादा काय सगळ्या सर्वसामान्य माणसासाठी झटणारा माणूस आहे.
हां.
हा, कधी पण अं, क- क- कि- किती पण टाइम होऊ द्या, फोन करू द्या, आपलं फोन उचलते ते, सगळे सगळे कामं होती ते आतापर्यंत.
फोन उचलतेत म्हणून ते त्यांना म्हण हां.
फोन उचलतेत नाही, सगळ्या का काम सगळ्या म्हणजे कुठलं पण काम राहू द्या, को- काम करते ते, त्यामुळं.
आणि देशाचा पंतप्रधान कोण व्हावा वाटतं तुम्हाला?
राहुल गांधी.
राहुल गांधी. निवडणूक चालू आहे. महा महायुतीकडनं अर्चनाताई पाटील उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडनं ओम ओमराजे निंबाळकर. तर तुम्हाला धाराशिवचा खासदार कसा असा वाटतो?
ओमराजे असावा.
ओमराजे. कशासाठी ओमराजे?
कसं कार्य केलं आहे चांगला, दोन वर्ष केलेलं आहे.
हां. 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 ओमराजे. मग तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या कार्यावर खुश नाहीत का?
काय खुश आहे काय आता काय करते शेतकरी? अहो गॅस दोनशे रुपयाचा अकराशेला नेऊन ठेवला.
हां.
हा काय करतो तुमची प्रत्येक व्यक्तीला G S T G S T एक केमिकल गोळीला जी एस टी.
हां.
काय हाय काय केलं हा? शेतकऱ्याचं काय सांगा, शेतकऱ्याला कुठं भाव कांदा हम्म, दो- पण आठशे नऊशे रुपयाला आणला.
हां.
बाहेर निर्यात बंद करून टाकला. शेतकऱ्या पैशाला निर्यात बंद, शेतकऱ्या बंद नसल्यावर निर्यात करणार काय
हां. म्हणजे तुम्ही त्यांच्या कामावर खुश नाही आहेत?
दिसतंय आम्ही.
अ, जनतेच्या प्रतिक्रिया थेट जाणत आहोत. कसल्याही प्रकारचं एडिटिंग किंवा त्यांच्या मनात ज्या प्रतिक्रिया आहेत तेच आपण थेट दाखवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. आपण या ठिकाणी काही नागरिक उभा टाकले तर त्यांच्याशी संवाद साधूया.
मी इथलं नाही प्रॉपर.
का धाराशिव जिल्ह्यातले ना?
हा, जिल्ह्यातलं.
हां, बोला. सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे. महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर. तर धाराशिव जिल्ह्याचा खासदार कसा असा वाटतो तुम्हाला?
धाराशिवचा खासदार हा ओमराजेसारखा असावा. प्रत्येक जणाच्या कामाला पडतो तो.
हां.
एक फोनवर काम होते आपलं.
मग
आपल्या जिल्ह्यासाठी ओमराजे हा खासदार चांगला आहे.
मग पंतप्रधान कोण असा वाटतो तुम्हाला?
पंतप्रधान राहुल गांधी.
राहुल गांधी. म्हणून मोदीच्या कार्यावर तुम्ही खुश नाही आहेत?
हं? थोडं तर नाराजच आहेत आम्ही सगळे. शेतकऱ्यासाठी तिने म्हणल्यासारखं हे झालेलं आहे सर. शेतीमाला शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी परेशान येते.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी अनंत समुद्रे ढोकरी.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे. महायुतीकडनं अर्चनाताई पाटील उभा आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर. तर धाराशिव जिल्ह्याचा खासदार कसा असा वाटतो तुम्हाला?
धाराशिव जिल्ह्याचा खासदार आपल्या हिंदू प्रगत राष्ट्र निर्माण करण्यासाठी आणि हिंदुस्थानचे नाव आणि मोदी सरकारचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे जरी उमेदवार असले तरी आपल्याला भाजप आणि मोदीचे हात बळकट करण्यासाठी त्यांना मतदान देणं अत्यंत आवश्यक आहे.
कोणाला?
भाजपला म्हणजे राष्ट्रवादीचे जरी असले तरी भाजपचे पुरस्कृत असल्यामुळे त्यांना मतदान देणं आवश्यक.
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटीलना मतदान दिलं पाहिजे.
जन अं, जनतेकडून टीका होत आहेत की अर्चनाताई पाटील या पक्ष बदलून गेलेले आहेत.
असू द्या ना, जरी तसं असलं तरी मोदीकडे बघून आपण त्यांना मतदान द्यायचं.
हां हां
की राष्ट्रवादीच्या काय त्यांनी केलं ते गोंधळ त्यांच्या त्यांच्याबरोबर आहे.
हां
आपल्याला जे जगात आपल्या भारताचं नाव हिंदू राष्ट्र म्हणून प्रखर राष्ट्र आपल्याला निर्माण करायचं आहे आणि ती करत असताना आपल्याला ही काळाची गरज आहे म्हणून राष्ट्रवादीला मतदान द्यायचं.
अर्चनाताईला अर्चनाताईसारखा खासदार असावा.
अर्चना असावा.
धन्यवाद. हो, सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे.
हां.
अर- महायुतीकडनं अर्चनाताई पाटील उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर आहेत. तर धाराशिवचा खासदार तुम्हाला कसा असा वाटतो?
तसं शेतकऱ्याला मालाला भाव द्यावा लागतो योग्य.
हां.
हां, शेतीचे काय अडचणी असल्या ते सोडवावं लागते.
कोण असा वाटतो तुम्हाला?
आता करतंय कोण, करण्यावर अवलंबून आहे.
पहिले पाच वर्ष ओमराजे निंबाळकर होते, आता बी त्यांनी उभा टाकलेले आहेत. मग तुम्हाला कोण, अर्चनाताई पाटील हे नवीन आहेत, तर तुम्हाला कोण असा वाटतो?
आम्हाला नवीन नाही, जुने ते
हां, नाही नाही त्यांनी आता लोकसभा निवडणूक पहिल्यांदा लढवत आहेत.
पहिल्यांदा.
हां, मग तुम्हाला कोण असा वाटतो खासदार?
अर्चना.
अर्चनाताई का? अर्चनाताईच कशासाठी तुम्हाला?
शे- शेतकऱ्याच्या अडचणी सोडविण्याला आम्हाला बोलायला करायला येते, सगळं सांगायला येते.
म्हणजे हां.
हां, आमची अडचण काय आहे शेतकऱ्याची, का लाईटची आहे, का कुठल्या वाटाची आहे, का कुठल्या धरणाची आहे, का कुठल्या भावाची अडचण आहे मालाच्या,
हां. हं. हं. हे अर्चनाताई काम करू शकतात म्हणून तुमचं मतदान अर्चनाताईला आहे.
मग ते सोडवू शकतो. हां.
धन्यवाद. राम राम.
राम राम.
तुमचं नाव काय?
दगडू पवार.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे.
हं.
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर.
हं. हं.
तर धाराशिव जिल्ह्याचा खासदार कसा असा वाटतो तुम्हाला?
कोण म्हणजे सरकार
का हो ओमराजेच का?
केले त्याने काम.
काय केले असं काम?
ह्या पक्षातून त्या पक्षात कुठे गेले त्याने हल्ले हल्ले का त्याने?
हां. हां.
कायम निष्ठून आहे का नाही?
हां.
असलाच पाहिजे.
जे निष्ठावंत आहेत म्हणून तुम म्हणून तुमचं हां काम एखादं कमी जास्त केलं तर चालतंय, पण निष्ठावंत असल्यामुळं तुमचं मतदान त्यांना.
हा, निष्ठावंत आहे. फोन केले उचलतोय. हा हा चालेल, निष्ठावंत. हं.
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रकाश शिंदे.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे.
हम्म, हम्म.
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील उभा आहेत आणि महाविकास आघाडी आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर. तर धाराशिव जिल्ह्याचा खासदार तुम्हाला कोण असा वाटतो?
आता सांगितले की ओमराजे इमानदार माणूस.
हा.
हा, काय नका, सगळं जुमलाबाज आहे.
देशाचा पंतप्रधान कोण असा वाटतो?
काय जो आमचा
हा.
हा, काय नाही, जुमलेबाज आहे सगळं.
पाहिजे
हा.
हा, काय नाही. ह्या पक्ष फोडाचं राजकारण केलं मुंबईमध्ये दोन वर्ष झाले. विचार करा तुम्ही, आम्हाला कुठलं काय अनुदान नको, काय विमा नको.
हा. हा.
तुम्ही सत्तेमध्ये आहे,
आमचा त्याकडे बघा विमा.
हा.
पक्ष कशाला फोडता तुम्ही?
हा.
तुम्ही काम चांगलं करा, डोळे झाकून लोक तुम्हाला निवडून देतील.
चांगलं करायचं तुमच्या मागे तरी आम्ही दिलं त्याला दहा वर्ष निवडून.
हा.
माणसं ते
पक्ष फोडाफोडी केल्यामुळं मनातनं आम्ही स्वतः भाजपला मतदान करून आणलेलं आहे सत्तेत.
हा, आम्ही केला दोन वेळा.
हा.
पण हे चुकीचे केले, पक्ष फोडले, काँग्रेस फोड, राष्ट्रवादी फोडले, शिवसेना फोडल्यावर पक्ष कशाला फोडायचा? तुम्हाला गरज काय पक्ष फोडायची? हा,
तुमचं काम चांगलं आणि कशाला तुमची पोट
आणि तुमचा सोयाबीनला भाव काय आहे?
हा.
राणादादा सुद्धा चांगला माणूस आहे, विमा दिला, असं काय माणूस वाईट नाही.
हा.
पण जे मुंबईचं राजकारण आहे ना, ते घाण राजकारण आहे.
त्याला त्यांनी.
राणादादा एक नंबर माणूस आहे आपल्यातला, पण आम्ही ती आता स्थानिक बघत नाही.
हा. रा राणादादा एक नंबर आहे, तरी पण तुमचं मतदान ओमराजेला का?
चांगला आहे, हा, ओमराजेला करणार. हा, चांगला माणूस आहे, निष्ठावान आहे.
ओमराजेच का म्हणता तुम्ही? हा. का मामा, का म्हणता तुम्ही
काय नाही बघा, आमचं ओमराजे एक फिक्स.
ओमराजेच? तुम्ही का म्हणता मामा?
ओमराजे
का ओमराजेच का?
ओमराजे निष्ठावंत माणूस आहे ओमराजे.
निष्ठावंत म्हणून तुम्ही ओमराजेलाच. जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. निष्ठावंत आणि पक्षफुटी या संदर्भात नागरिकांच्या प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात येत आहेत. नमस्कार मामा. सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे.
हा, चालू आहे.
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर.
हा.
तर धाराशिव जिल्ह्याचा खासदार तुम्हाला कसा असा वाटतो?
कोण असा वाटतो तुम्हाला, ओमराजे की अर्चनाताई?
ओमराजे.
का ओमराजे कशासाठी?
ते आहे, जनतेची सेवा केलेली आहे.
हा.
हं, म्हणून ओमराजे.
देशाचा पंतप्रधान कोण असा वाटतो?
आता कोण होईल ते न होईल.
नरेंद्र मोदीचं काम कसं आहे, तुम्हाला काय वाटतं नरेंद्र मोदीचं कामाबद्दल?
मोदीचं काम काय?
हा.
मोदीचं काम आहे लोकांना अ, भूल द्यायचं काम.
हा.
हा, भूलताप द्यायचं काम आहे.
म्हणजे तुम्हाला ओमराजे निंबाळकर खासदार असा वाटतो?
हा का.
नमस्कार.
आपलं नाव?
भीमका सुरेश काळे.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे. महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर. तर धाराशिव जिल्ह्याचा खासदार कसा असा वाटतो तुम्हाला?
राणा साहेब, अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील का? अर्चनाताई पाटील का?
विकासाचं कार्य मोदी चांगले करत आहे.
म्हणजे मोदीकडे बघून तुम्ही अर्चनाताई पाटील यांना मतदान करणार.
मोदीकडे बघून
अर्चनाताई पाटीलकडे व- वैयक्तिक बघून नाही?
वैयक्तिक अर्चना पाटीलकडे बघून आहे, पण दोन्हीकडे पण, अर्चनाताई पाटलाकडे आणि मोदीकडे बघून
हा. तुम्ही मतदान करणार. ठीक आहे, ओके.
नमस्कार.
आपलं नाव?
केरबानंद जगताप.
सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे. महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर, तर तुम्हाला कोण खासदार आवडतो?
ओमराजे नाही, खासदार हे ओमराजे बरा आहे.
हा.
का तर निष्ठावंत एक पक्ष म्हणून अं, ओमराजे चांगला आहे. आणि हे जे आहेत यांनी सत्तेसाठी आणि बा बायको एका पक्षात आणि नवरा एका पक्षात, हे आ, जनतेला आवडत नाही.
असं. हा.
त्याच्यामुळं आम्हाला ओमराजे एक निष्ठावंत पक्ष असल्यामुळं आम्ही ओमराजालाच मतदान
देशाचा पंतप्रधान कोण आवडतो?
असू द्या हो.
हा.
काय मोदी, अहो आम्हाला कांद्याला भाव कसा दिला, सोयाबीनचा भाव का दिला, काय मोदीला काय विचारता तुम्ही?
हा. हा.
मोदी नुसता दाखविणार, देताना तीनशे रुपयाला गॅस दिला.
त्यांनी शेतकऱ्याला पेन्शन योजना चालू केली म्हणजे
काय काय पेन्शन देत आहे, आमचेच पैसे दिलेले आम्हाला, आमचेच पैसे आहे तिथे, त्याच्या काय बापाचे पैसे नाही ते, आमचे पैसे आहे तिथे, आमच्या टॅक्स मधनं
हा. हा.
जीएसटी घेते त्याचं काय नाही.
हा, का म्हणलं बाबा?
जीएसटी आम्हाला लावताय
अठरा टक्के जीएसटी आमच्याकडून वसूल करते त्याचं काय देताना आम्हाला सहा
हा, अठरा टक्के जीएसटी घेऊन तुम्हाला
आमचेच सा- सहा त्याचे
हजार देतोय.
म्हणजे तुमचे पैसे तुम्हाला देतात.
व्याज हे देत नाही आम्हाला.
हा, आमच्या आणि कमी देते उलट आम्हाला.
असं. आपण जनतेच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत. सध्या धाराशिव लोकसभा निवडणूक चालू आहे. अर्चनाताई पाटील आणि ओमदादा उभा टाकलेले आहेत, तर तुम्हाला कोण वाटतं खासदार धाराशिवचा?
मग आपण काय कळलं, आपण शेतकरी माणसाला काय
मग कोणाला मतदान करणार तुम्ही?
आपलं मतदार नाही तर काय सांगायचं.
नाही.
पाकिस्तानचं आहे.
<laughs> तुमचं नाव काय?
विलास जाधव.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
हां.
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर.
हां. हां.
तर धाराशिव जिल्ह्याचा खासदार कसा असा वाटतो तुम्हाला?
आहे ते ठीक आहे ओमराजे.
ओमराजे.
हां.
गेल्या पाच वर्षात त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहेत का?
हां हां.
ओमराजेलाच कशासाठी तुम्ही हे करताय?
त्याने एक निष्ठावंत आहे, त्याने एक कसं आहे, वारकरी संप्रदायाला घेऊन चालणार आहे किंवा जगाला घेऊन चालणार आहे. हे चोर बाजार आहे बाकीचा सगळा.
महायुतीकडनं अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडनं ओमराजे निंबाळकर. तर धारा धाराशिव जिल्ह्याचा खासदार कसा असा वाटतो तुम्हाला?
अहो पण आम्ही जायचं कुणाकडे? ह्यांनी तर अहो ओमराजे, आम्ही ओमराजे टाकतो मतदान.
हा.
पण ह्यांनी काय म्हणा, एक पक्षी सोडायचं दुसऱ्या पक्षाचा, आम्ही ह्यांच्या मागच पळायचं, मागच पळायचं का यांच्या?
हा. हा.
एक पक्षी आहे का मला सांगा?
नाही.
किती पक्षी बदलले काय घ्यायचं कुणाकडे बी संकट.
हां. म्हणजे तुमचं निष्ठावान.
आम्हाला मग ओमराजे, आम्ही त्यांना हे दुसरं कोण टाकत नाही.
हा, दुसरं कोण? धन्यवाद मग. सध्या शहापूरमधील जनतेची आपण प्रतिक्रिया जा जाणून घेतलेली आहे. थेट जनतेमधील जनतेशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. खासदार कोण असावा, पंतप्रधान कोण असावा याविषयी आपण चर्चे चर्चा केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट हेतू की फक्त मतदानाची जनजागृती व्हावी, मतदान सर्वांनी करावं यासाठी हा छोटासा गावदर्शन न्यूजच्या वतीने प्रयत्न आम्ही करत आहोत. कॅमेरामन अंबादास गोरेसह शिवशंकर तिरगुळे, धाराशिव, शहापूर. धन्यवाद.